नमस्कार, मी कुमारी अवनी श्वेता प्रवीण जगदाळे, जिल्हा परिषद शाळा वलकड, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. आज आपणासमोर सादर करीत आहे स्त्री भ्रूण हत्या एकांकिका आई मला जगायचे. आई मला जगायचे गाई, मला सुंदर जग पाहायचे गाई. आई मला मारू नको गाई, मला मारू नको. आई आई, अगं मी बोलतेय तुझी परी. परीच म्हणतेस ना ग तू मला? पण तुला आई तरी कसं म्हणू ग? कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ती जन्मजन्मीची ऋणानुबंध असतात. आपले असे ऋणानुबंध आहेत का गाई? सांग ना गाई, बोल ना. हा असं काल बाबांचं आणि तुझं बोलणं हळूच पोटातच चोरून ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून. बाबा, ओ बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची लेक लाडकीच असते ना हो बाबा? सांगा ना हो बाबा, बोला ना. आजी, तू का दिलंस गाईला ते औषध? किती कडू होतं ग आजी ते. आजी, असं देत जाऊ नकोस ग, मला त्रास होत होता ग आजी, मला गुदमरून येत होतं. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? सांग ना ग आजी, बोल ना. आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग आई ते. आई, मला त्रास होत होता ग, मला गुदमरून येत होतं. आई, जन्माला घालून तर बघ एकदा, तुझ्याच रूप पाहशील तू माझ्यातून एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई, तर मला गर्भातच मारण्याची का ग तुला घाई? सांग ना ग आई, का ग तुला घाई? आई, मला समजते तुझी कोंडी, तुझी घुसमट, पण मी मुळीच त्रास देणार नाही ग. खर्चाचं म्हणशील तर मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे वापरेन. मी शाळेत जाईन, ताईची जुनी दप्तर वापरेन, ताईची जुनी खेळणी खेळेन. बाबांना मुळीच त्रास होऊन देणार नाही ग. मग आता तूच सांग, तू उद्या मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहेस, त्याचं दुःख मानू की काही क्षण तूच माझ्याजवळ होतीस त्याचा आनंद मानू? सांग ना ग आई. नुसत्या स्त्री भ्रूण हत्या थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. या झोपलेल्या मनातला हा लढा माझ्या माझ्या अस्तित्वाला विचारायचा आहे, माझ्या त्या आसिफाला आणि रेणुकाला सुद्धा, की आजपर्यंत आपण नटलो त्यात आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना. अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. तर चला तर मग मोडून टाकूया अन्याय अत्याचारी मनगटे, काढून टाकूया अलंकाराचाच म्हणजे अन्यायाचा साज. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं. ऐका मुली तुला सांगते, ऐका मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफड नकोस. ऐक मुली, तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफड नकोस. पेटून उठ, तू रडू नकोस, पेटून उठ, तू रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नको. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफड नकोस, पेटून उठ, तू रडू नकोस, पेटून उठ, तू रडू नकोस. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुम्हाला चुलीवरच्या गरम गरम भाकऱ्या थापून द्यायला आजी पाहिजे पण मुलगी नकोय. तुम्हाला प्रेम करायला, माया करायला आई पाहिजे पण मुलगी नकोय. तुम्हाला रक्षाबंधनला राखी बांधायला बहीण पाहिजे पण मुलगी नकोय. तुम्हाला मनातलं सगळं गुपित सांगायला मैत्रीण पाहिजे पण मुलगी नकोय. तुम्हाला आयुष्यभर साथ देण्यासाठी पत्नी पाहिजे पण मुलगी नकोय. हे कसं बरं शक्य होईल? आता तुम्हीच थोडा विचार करा आणि मला सांगा. धन्यवाद.
एकदा जोर.